नमस्कार, मी दुर्गेश अनिल वाघ. Bhadgaon नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून सन्मान्य आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 2 मधून माझ्या मातोश्री सौ रंजनाबाई अनिल वाघ तसेच अ गटाचे आमचे उमेदवार आदरणीय विजयकुमार नानासाहेब देशमुख यांना घेऊन या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 2च्या विकासासाठी सन्मान्य आमदार साहेबांच्या नेतृत्वात तसेच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सौ रेखाताई प्रदीप मालचे यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात या प्रभागाचा शाश्वत विकासासाठी खऱ्या अर्थाने 2 डिसेंबर रोजी धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून आमच्यासह 24च्या 24 नगरसेवकांना 3 तारखेला या ठिकाणी विजयाचा गुलाल या Bhadgaon शहरात शिवसेनेचा भगवा फडकवून या ठिकाणी आपण द्याल अशी विनंती सर्व भडगाववासियांना व प्रभाग क्रमांक 2च्या सर्व तमाम मायबाप जनतेला आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bhadgaon नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आमचे शिवसेनेचे सर्व सर्व बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब, आमचे माजी मुख्यमंत्री आणि चालू उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, तसेच आमचे कार्यसम्राट आणि लाडके आमदार Bhadgaon तालुक्याचे किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. जसे Bhadgaon शहराचा हा विकास आणि कायापालट आमच्या प्रभाग क्रमांक 2चे लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ रेखाताई मालचे, तसेच नगरसेवक अ गटाचे मी स्वतः डॉक्टर विजयकुमार देशमुख, तसेच आमचे ब गटाच्या श्रीमती रंजनाताई वाघ ह्या आम्ही या प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणूक लढवित आहोत. आमच्या सगळ्या माता भगिनी, मी सगळ्यांना तरुण मित्रांना एक मी आवाहन करतो का या निवडणुकीत आम्हाला आपण सर्व आम्हाला आशीर्वाद देतील यात तीळ मात्र शंका नाही. तसेच आमचा हा एक संकल्प आहे प्रभागाचा, भडगावचे संस्कार, येथे मिळालेले प्रेम आणि या लोकांचा विश्वास हीच माझी खरी संपत्ती. या मातेने मला घडवलं आणि म्हणूनच मी प्रत्येक कुटुंबाला, रुग्णाला आपल्या कुटुंबातील सदस्य मानून मी त्यांची निरपेक्षप्रमाणे सेवा करत आलेलो आहे. यापूर्वी मी भडगावचा सरपंच, नगरसेवक म्हणून आपली सेवा केलेली आहे. पण माझ्यासाठी रुग्ण कधीच व्यवहार नव्हता. गरीब, उपेक्षित, असहाय्य रुग्णांवर कुठलीही अपेक्षा न ठेवता मी <clears throat> केवळ मानवतेच्या भावनेतून त्यांच्यावर उपचार केलेले आहेत. सरपंच म्हणून काम करताना भडगाव सर्वात मोठे संकट आलं दुष्काळाचं. 2003-4च्या वेळी घरोघरी चिंता, माता भगिनींच्या डोळ्यात काळजी, शेतकऱ्यांच्या मनात अस्वस्थता, ही प्रत्येक भावना मी मनात साठवली. दिवस रात्र जनतेसोबत बैठक, पाणी पाणी करताना पाण्याचे स्रोत नियोजन, प्रशासनाची समन्वय आणि संविधान योग्य असा या सर्व प्रयत्नातून आपल्या त्या कठीण काळात भडगावच्या पाणी प्रश्न सोडवला. त्यावेळी घराघरात परतले समाधान, जनतेच्या डोळ्यातली विश्वास आणि मतांनी दिलेला आशीर्वाद हीच माझ्या मातांनी दिलेला आशीर्वाद हीच माझ्या आयुष्यासाठी खरी कमाई. नंतर Bhadgaon नगर परिषद अस्तित्वात आल्यानंतर नगरसेवक म्हणून आपण माझ्यावर विश्वास दाखवला व आपल्याला सेवेची संधी दिली. तो विश्वास सार्थ करण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न केलेले आहेत. आज मी नगरसेवक पदासाठी फक्त पुणे उभा आहे. तुम्हाला सोबत घेऊन भडगावचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी. हा माझा सत्तेचा प्रवास नाही, हा आहे जबाबदारीचा, सेवाभावाची आणि कर्तव्याचा मार्ग म्हणून तुमचा विश्वासानेच आजवर काम केले आणि पुढेही या विश्वासान मी स्वतःही झोकून घेईन. ध्येय या आमच्या सर्व या गोष्टींना जनतेत माझे कामाची आजपर्यंत कामाची पावती जुन्या सर्व जनतेला भडगावचा सरपंच असताना पूर्ण सगळ्यांना ज्ञात आहे, ते सांगण्याची काही गरज नाही. आम्ही या प्रभागातून धनुष्यबाण या चिन्हावर सर्व तिघ उमेदवार उभे आहोत आणि तुम्ही आम्हाला सहकार्य कराल यात कोणतीही चिंता नाही. मला यापूर्वी 2003 ते 4 या वर्षी सरपंच बनण्याची संधी मिळाली आणि मी लोकांसमोर जाऊन त्यांना सरपंच पदाचं कामकाज त्यांच्यासमोर ठेवलं. लगेच आमचे आमदार दुसऱ्या पाचच्या निवडणुकीत सुद्धा नगर सरपंच सदस्य ग्रामपंचायतीचा म्हणून मला भरघोस मतांनी पेठेत या भागातून निवडून दिलेले आहे. त्यावेळेस माझी माता आई ह्या सुद्धा बिनविरोध सदस्य होऊन त्यावेळी सरपंच झाल्या होत्या. त्यानंतर 2007ला पंचायत समितीची निवड लागली आणि आमदार साहेब तत्कालीन सतीश अण्णा पाटील यांनी मला सांगितलं, दादा, तुम्ही आता ग्रामपंचायतीचा राजीनामा द्या आणि पंचायत समितीची तयारी करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2007ला परत पंचायत समितीत निवडून आलो, उपसभापती झालो. त्यानंतर कार्यकाळ पूर्ण न होता 10ला परत नगरपालिका लागली आणि मला सतीश अण्णांनी परत नगरपालिका लढवण्याची विनंती केली आणि मी नगरपालिकेत म्हणजे मला भडगावकरांनी 6 वर्षात 4 वेळा भरघोस मतदान करून मला निवडून दिलेले आहे. या 6 वर्षात मला गावाने भरपूर काही दिले. त्यापासून माझा प्रवास आणि माझ्यावर असलेला त्यांचा, माझ्या माता भगिनी आणि मतदार राजांचा सगळं विश्वास आजपर्यंत कामी आलेला आहे, यापुढेही येईल आणि आप्पासाहेबांच्या नेतृत्वात आम्हाला सर्व लोकनियुक्त आमचे नगराध्यक्षपासून 24 सदस्य यांना भरघोस असं मतांनी विजयी करतील, यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.